मानकापूरच्या मराठी शाळा प्रशासनाने शेतकऱ्यांच्या होणाऱ्या नुकसानीचा बंदोबस्त करावा, अन्यथा शाळेत या आंदोलन करणार. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा शाळा प्रशासनाला गंभीर इशारा. मानकापुरातील मराठी शाळेच्या उत्तर बाजूस आमची केळीची बाग असून शाळेच्या मागे असणाऱ्या दगडी कंपाऊंड भिंतीला भगदाड पडले असून सदरच्या भगदाड पडलेल्या भिंतीतून येऊन जाणून बुजून नुकसान करत आहेत. शाळेच्या कंपाऊंड भिंतीला पडलेले भगदाड ताबडतोब मुजवून घ्यावे आणि आमचे होणारे नुकसान थांबवावे. येत्या 15 दिवसात आमच्या बागेचे होणारे नुकसान थांबवले नाही तर ऐन सणासुदीच्या काळात शाळेच्या आवारात ठिय्या आंदोलन करणार, असे सदर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी आमच्या हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. शाळा प्रशासनाला वारंवार सांगून सुद्धा शाळा प्रशासनाने आमच्या तक्रारीची साधी दखल सुद्धा घेतली नाही. ज्या शाळेत आम्ही शिकलो, मोठे झालो, त्या शाळेकडून आमचे नुकसान होत आहे, याची आम्हास खंत वाटत असून शाळा आणि शाळेच्या प्रशासनाने तसेच ग्रामपंचायतीने यामध्ये लक्ष घालून आमचे होणारे नुकसान थांबवावे, असे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी आपली संतप्त भावना बोलून दाखवली. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर यांनी.